काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लॉंग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
संगमनेर तालुक्यातील अकलापूर गाव अंतर्गत स्वयंभू श्री दत्त जन्मोत्सवाचा कार्यक्रम गुरुवार दिनांक 4 डिसेंबर 2025 रोजी साजरा करण्यात येणार आहे. कार्यक्रमाची रूपरेषा: पहाटे 5 वाजता अभिषेक, सकाळी 6 वाजता ध्वजारोहण, सकाळी 6 ते 7 दरम्यान होम हवन, सकाळी 8 वाजता दीप प्रज्वलन, सकाळी 7 ते 8:30 वाजेपर्यंत भजन, त्यानंतर सकाळी 8:30 ते 9:30 वाजेपर्यंत महाआरती व नंतर महाप्रसाद. सकाळी 9 ते 12:30 भजन निनाद अनिल शुक्ल, हिंदुस्थानी शास्त्रीय गायक, पुणे. त्यानंतर दुपारी 12:30 वाजता महाआरती. दुपारी 1 ते 4 वाजेपर्यंत भजन स्वर तरंग भजनी मंडळ, लोणी वाळुंजनगर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. दुपारी 2:30 ते 4 वाजता भव्य पालखी व दिंडी सोहळ्याचे मंदिराकडे प्रस्थान. सायंकाळी 4 नंतर पालखी पूजन. सायंकाळी 4 ते 6 वाजता जन्मोत्सवानिमित्त हबप विवेक महाराज केदार यांचे कीर्तन होईल. त्यांना मृदुंग साथ देणार आहेत हबप नितीन महाराज गोडसे. सायंकाळी 6 वाजता श्री दत्त जन्मोत्सव सोहळा व महाआरती. सायंकाळी 6 नंतर श्री दत्त मूर्तीचा अभिषेक, पाळणा पूजन. सायंकाळी 7 नंतर महाप्रसाद व रात्री 8 नंतर हनुमान प्रसादिक भजनी मंडळ आव्हाळवाडी व परिसरातील भजनी मंडळांचा भजनाचा कार्यक्रम होईल. दुसऱ्या दिवशी म्हणजे 5 डिसेंबर 2025 ते 6 डिसेंबर 2025 बैलगाडी शर्यतीचा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. तरी देवस्थान ट्रस्टच्या वतीने सर्व गाडा मालकांना या कार्यक्रमामध्ये भाग घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे नियोजन आयोजन श्री दत्तात्रय महाराज देवस्थान ट्रस्ट, श्री दत्त देव सेवा मंडळ, समस्त ग्रामस्थ आव्हाळवाडी, मुंजवाडी, शेळकेवाडी, येलखोपवाडी, अकलापूर परिसर व सर्व दत्तभक्त मुंबईकर, पुणेकर मंडळी तसेच पठार भागातील सर्व दत्तभक्तांच्या वतीने नियोजन करण्यात येत आहे. कानोसा न्यूजसाठी प्रतिनिधी धनंजय कापसे, अकलापूर.
ज्ञानेश्वर महाराजांच्या पदस्पर्शाने पुण्य झालेल्या या पुण्यभूमीमध्ये, त्याचप्रमाणे भगवान दत्तात्रयांचं प्रगटस्थान, कोंडाजी बाबांची संजीवन समाधी, गगनगिरी महाराजांचा पदस्पर्श, रंगस्वामीचं वास्तव्य असणाऱ्या या पुण्यभूमीमध्ये सालाबादप्रमाणे यावर्षी दत्त जन्मोत्सव 4 12/2025 रोजी साजरा होत आहे. त्यानुसार जय्यत तयारी या ठिकाणी चालू आहे. देवस्थानचे ट्रस्टी मंडळ असतील, ग्रामस्थ असतील, परिसर सर्व जोमाने या तयारीसाठी लागलेले आहेत. 4 डिसेंबर रोजी सकाळपासून सकाळी पहाटे 5 वाजता अभिषेकचा कार्यक्रम राहील. नंतर होम हवन राहील. 8:30 वाजता आरती राहील. नंतर भजनांचा कार्यक्रम राहील आणि सायंकाळी 4 ते 7 जन्मोत्सवाचं विवेक महाराज केदार यांचं हरिभक्त यांचं कीर्तन राहील. दिवसभर महाप्रसाद दिला जाईल. अशी जय्यत तयारी या ठिकाणी चालू आहे. तरी सर्व भाविकांना एक आव्हान करतो की आपण जास्तीत जास्त भाविकांनी या ठिकाणी दर्शनाचा लाभ घ्यावा, महाप्रसादाचा लाभ घ्यावा. अतिशय सुंदर व्यवस्था या ठिकाणी देवस्थान ट्रस्ट असेल, अकलापूर ग्रामस्थ असेल यांच्या वतीनं अतिशय सुंदर या ठिकाणी नियोजन करण्यात येत आहे. पूर्ण जय्यत तयारी चालू आहे. तरी सर्व भाविकांना नम्र विनंती आहे की आपण या दर्शनाचा लाभ घ्यावा.
सालाबादप्रमाणे याही वर्षी अकलापूर ग्रामस्थ, दत्त देवस्थान ट्रस्ट या सर्वांच्या सहकार्याने मोठ्या उत्साहामध्ये दत्त जन्मोत्सवाचा सोहळा 4, 5 आणि 6 तारखेला या ठिकाणी संपन्न होतोय. 4 तारखेला सकाळी होम हवन, अभिषेक, त्यानंतर 8:30ला आरती, आरतीनंतर महाप्रसाद, पुन्हा भजनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. पुन्हा 12:30ला आरतीचा कार्यक्रम होतोय. त्यानंतर पुन्हा संगीत भजनांचा कार्यक्रम या ठिकाणी दिवसभरामध्ये होणार आहे. त्यानंतर पुन्हा 6 वाजता जन्मोत्सवाचा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. यामध्ये खरं तर सर्व भाविकांनी सहभाग नोंदवावा आणि देवस्थान ट्रस्ट असेल, सर्व ग्रामस्थ असतील, या मंडळींकडून कुणाही भाविकाची गैरसोय होणार नाही अशा प्रकारची संपूर्ण जय्यत तयारी या ठिकाणी चालू आहे. आणि जे भाविक
एक मिनिट.